स्वतंत्र भारताचे पहिले केंद्रीय कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचे मूळ गाव पापळ येथे एकशे तेविसावी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. नेहमीप्रमाणे पॉवर ऑफ मीडिया नांदगाव खंडेश्वर तालुका कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या मूळ गावी जाऊन स्मारकाचे पूजन करून अभिवादन केले. तसेच भाऊसाहेब यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे,
आज पंजाबराव उर्फ डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे तेवीसवी जयंतीनिमित्त या पापडनगरीत कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे. भारताचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त जे काही कार्यक्रम होते, हे म्हणजे कोरोना काळामध्ये हे थोडे रद्द करण्यात आले आणि थोडक्यातच जे कार्यक्रम ठेवण्यात आले आहे.
अशी माहिती गावातील सामाजिक कार्यकर्ते छोटू मुंदे व गावाचे उपसरपंच वाल्मिक इंगळे यांनी दिली आहे.
आज आमच्या येथील भूमिपुत्र डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब उपाख्य देशमुख यांची एकशे तेविसावी जयंतीनिमित्त या पापड नगरीमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन हे चार पाच दिवसापासून करण्यात आलेले आहे. इथे भाऊसाहेबांच्या जयंतीनिमित्त भव्य कबड्डी सामन्याचे सुद्धा आयोजन करण्यात आलेले आलेले आहे. आणि इथं भाऊसाहेबाच्या श शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये विविध कार्यक्रमाचे आय आयोजन करण्यात आलेले आहे. ग्रामपंचायतचा कार्यक्रम आता आपण स्मारकावर इथे त्या आपल्या भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याचे पूजन करून, हार अर्पण करून त्यांचा मानवंदना दिली. आणि या पापड नगरीमध्ये यावर्षी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे यावर्षी कार्यक्रमाचे आयोजन जरा कमी आहे, नाही तर दरवर्षी आठ दिवसापासून या गावामध्ये खूप रोषणाई आणि मोठे मोठे उपक्रम, शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, ग्रामपंचायतीमध्ये मोठे कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. पण कोरोना कोविड नाईन्टीनमुळे यावर्षी थोडे आपल्या थोड्या छोट्या लोकांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम इथे पार पडत आहे. तरी भाऊसाहेबांचे जे गाव आहे, जन्मगाव पापड, या पापडची ओळख म्हणजे माणूस पापडचा कुठे पण गेला बाहेर ठिकाणी, बाहेर राज्यातसुद्धा गेला तर तिथे जर नाव सांगितलं की मी पापड, तुम्ही कोण्या गावचे आहे, आपण जर म्हटलं की आम्ही पापड या गावचे रहिवासी आहे, तर तिथे एवढा सन्मान मिळतो. पापडचं नाव म्हटल्याबरोबर भाऊसाहेबाचं नाव एवढं म्हणजे मोठं आहे देशामध्ये की पापडचा माणूस म्हटलं का त्याचा आदर सत्कार, त्याचा त्याच्याबद्दल जे सद्भावना निर्माण भावना होते ते एकदम भाऊसाहेबाच्या प्रतिमेमुळे एक म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. आणि आम्ही पापडवासी तसं समजतो की या पापड गावाच्या मातीमध्ये आमचा जन्म झाला तर आम्ही एवढे भाग्यवान, म्हणजे आमचे आम्ही मागच्या जन्मातलं काहीतरी पुण्य आमचं असेल, यामुळे आम्ही या जन्म या महामानवाच्या मातीच्या गावामध्ये आम्ही जन्म घेतला, त्यामुळे आम्ही खूप भाग्यवान समजतो. आम्हाला भाऊसाहेब देशमुख यांच्या पावनस्मृती विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यावेळी पॉवर ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, सचिव सागर सव्वालाखे, सदस्य शिवदास उईके, देविदास गाडेकर, गणेश माटोडे, उमेश चव्हाण, अनिकेत शिरभाते, अंकुश निमनेकर, योगेश राऊत, संदेश ढोके, पवन ठाकरे, सागर गावनेर, मनोज जैन, श्रीपाल सहारे, प्रशांत झोपाटे, अथर खान, अमोल दांडगे, प्रदीप रघुते, अरुण बनकर, प्रमोद देशमुख, गोकुल खोडके, अवधूत गाडेकर, विजय नाडे, नितेश कांडबाले, रमेश गंजीवाले, संजय पवार, सूरज सहारे, गजानन भस्मे उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.